याच्यावर तुमचं काय मत आहे का? आता कोणाची लंका तुम्ही जाळणार आहात की तुमच्या शेपटीला आग लावून घेताय? हा, लंकेला नाही, तुमच्या दाढीलाच आम्ही आग लावणार आहोत, तुमची दाढीच आम्ही पेटवणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यांना सांगा जाऊन, तो ऐकत असेलच ते आता.
सर, अ, एकनाथ शिंदे आता विधान करतायत की दाढीने काडी फिरवली तर तुमची लंका जळली. उद्धव ठाकरे यांनी जे काही विधान काल केलं.
नाही, लंका त्यांचीच आहे, आम्ही हनुमान आहोत सगळे. लंका ही रावणाची जळते, त्यांना माहीत नाही. हा, रामाला दाढी नव्हती, दाढी रावणाला होती. त्यांना रामायण वाचावं लागेल, त्यांना महाभारत वाचावं लागेल. काय आहे की या महाराष्ट्राला सुसंस्कृत मुख्यमंत्री कायम मिळालेले आहे. यशवंतराव चव्हाणांपासून परंपरा जर आपण पाहिली उद्धव ठाकरेपर्यंत सगळे संस्कारी आणि सुसंस्कृत मुख्यमंत्री होते. ते साहित्य, कला, काव्य याच्यामध्ये रमायचे, लेखक त्यांच्याबरोबर असायचे. त्याच्यामुळे कोणाचं काय जळत आहे बरं का, हे लवकरच कळेल ना. मुळात दिल्लीचीच लंका जळते. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या लंकेत गेलेला आहात ना, ती लंकाच आम्ही जाळतो आहोत, तर तुमचं काय होणार? हे दाढीबिडीच्या गोष्टी आम्हाला सांगू नका.
बाळासाहेब चोरायला वस्तू आहे का असं सुद्धा ते म्हणतात. बाळासाहेब चोरायला वस्तू आहे का?
<clears throat> विचार विचार असा चोरून मिळत नाही. चोरटे भामटे यांचं राज्य राज्यावर सुरू आहे आणि ते लवकरच आम्ही नष्ट करू. हे असे डायलॉगबाजी आम आम्हाला सांगू नका. आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालो, आम्हाला अधिक चांगले डायलॉग फेकता येतात.
तो मुख्यमंत्री का बयान आया कि मैं दाढ़ी पे हाथ फिराऊंगा तो पूरी लंका इस तरह।
फिराओ ना दाढ़ी पे हाथ, तुम्हारी दाढ़ी जो है वो दिल्ली के हाथ में है. आपकी जो दाढ़ी है ना, हाँ, ये दिल्ली के हाथ में है. वो दिल्ली वाले आपकी दाढ़ी जब चाहे खींच लेते हैं और दिल्ली में बुला लेते हैं आप. और लंका की बात मत करिए, आपकी लंका है, आप रावण है सब लोग. आप रामायण पढ़ लीजिए, रावण की लंका जली थी और महाराष्ट्र में राम का वास्तव्य था. हाँ, पंचवटी में, महाराष्ट्र में. आप थोड़ा रामायण पढ़ लीजिए और बाद में बात कर लीजिए.
सर, भाजपने छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या सुधांशू त्रिवेदींना राज्यसभा दिली आहे.
मग त्याच्यावरती तुमचे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत दाढीवाले, आ दाढीवाले काडीवाले, त्यांना विचारा याच्यावर तुमचं काय मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला राज्यसभा परत दिली, याच्यावर तुमचं काय मत आहे का? आता कोणाची लंका तुम्ही जाळणार आहात की तुमच्या शेपटीला आग लावून घेताय? हा, लंकेला नाही, तुमच्या दाढीलाच आम्ही आग लावणार आहोत, तुमची दाढीच आम्ही पेटवणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यांना सांगा जाऊन, तो ऐकत असेलच ते आता. आज मी मुद्दाम त्यांचा गुंडांबरोबरचा फोटो टाकला नाही, थोडी त्यांना गॅप दिलेली आहे. विश्रांती, जरा घाबरले आहेत ते, अस्वस्थ आहेत, झोप येत नाही त्यांना, कारण लवकरच असे काही फोटो माझ्याकडून येणार आहेत बरं का, की अमित शहांना सुद्धा विचार करावा लागेल की काय माणूस नेमला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.